SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
काय सगळं तरुण वर्गाने मनावर घेतले, त्यामुळे निश्चितच आज आनंदाचा क्षण आहे. एवढा मोठा स्वराज्य ध्वज उभारला. हां, सर्व जाती धर्माची लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. विशेषतः उल्लेख करावा लागेल आपल्या ओतूरमधील सर्व मुस्लिम बांधवांचं, त्यांनी फार मोठ्या प्रमाणात या धर्मध्वजासाठी योगदान दिलेलं आहे. त्यांचं मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. तरुण वर्गाने केलेला आहे, सर्व गावातील व्यापारी वर्ग असतील, सर्वांनी मनापासून यासाठी सहकार्य केलेलं आहे.
तुम्हाला हा ध्वज ओतूरमध्ये लागलाय आपला, काय सांगाल तुम्ही?
बोल ना शकील भाई. काय नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. तसं काय ओतूरमध्ये तसं काय नाही, एकत्र आहे सगळे, सर्व धर्म समभाव आणि सगळ्या कार्यक्रमामध्ये आम्ही हजर असतो. सर्व धर्माचे, बौद्ध समाज असो, मुस्लिम समाज असो, मातंग समाज असो, मराठा समाज असो, आम्ही एकत्र येऊन काम करतो. तसं काय नाही, नो प्रॉब्लेम. चांगलं आहे, चांगला उपक्रम आहे.
प्रथमच ओतूरमध्ये स्वराज्य ध्वजाची संकल्पना आल्यानंतर सर्व तरुण मंडळांनी, तरुण मित्र मंडळांनी सर्वांनी सहभाग घेऊन या ध्वजाला भरपूर सारा निधी संकलन करून त्या ध्वजाची आता स्थापना होत आहे.
काय सांगाल?
जय
चैतन्य महाराज की जय.
आपण ओतूर ग्रामपंचायत असेल, ओतूर सर्व ग्रामस्थ असतील, ओतूरमधील सर्व तरुण बांधव असतील आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आज भव्य असा मोठा स्वराज्य ध्वज आपण या ठिकाणी उभा केलेला आहे आणि लोकांच्या सहकार्याने आणि आपल्या सर्वांच्या मदतीने या ठिकाणी आपण अतिशय भव्य असा भगवा ध्वज आपण साकारतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुकाराम महाराजांचं आणि चैतन्य महाराजांचं एक शिल्पसुद्धा या ठिकाणी अतिशय छान असं या ठिकाणी आपण पुढील काळामध्ये बसवत आहे या ठिकाणी. आणि या ध्वजामुळे आपल्याला एक ऊर्जा आणि आपल्या सर्व तरुणांची आणि गावातल्या अनेक बांधवांची इच्छा होती की आपल्या गावात पण एक ध्वज असावा आणि त्या निमित्ताने एक अतिशय आनंदाचं वातावरण या निमित्ताने तयार निर्माण झालेलं आहे. आणि ह्या ध्वजामुळे अतिशय आपल्या गावाच्या एक चौकामध्ये असेल किंवा गावामध्ये असेल एक मोठं असं काम झालेलं आहे.